जुन्नर तालुक्याची पर्यटन तालुका म्हणून ओळख आहे. नारायणगाव हे या तालुक्यातील मोठ्या लोकसंख्येचं गाव. योगेश पाटे यांनी सरपंच आणि उपसरपंच पदाच्या कालावधीत गावात विकासाची गंगा आणली आहे. योगेश पाटे त्यांच्या राजकीय प्रवेशाबाबत सांगतात की त्यांना वडिलांचा राजकीय वारसा आहे. वडील पंचायत समितीचे सदस्य होते, त्यामुळे उपजतच त्यांना समाजकार्याचा वारसा मिळाला. नदी स्वच्छता, गॅस शवदाहिनीने सज्ज स्मशानभूमी, आरोग्य शिबिरे, भव्य गाव वेस, रस्त्यांच्या दुतर्फा वृक्षारोपण, शाळेचा विकास, ड्रेनेज लाईनचे जाळे, कॉन्क्रिटीकरण, घरोघरी पाण्याची सोय अशा एक ना अनेक विकास कामांच्या माध्यमातून त्यांनी गावाचा चेहरा मोहरा बदललाय. रस्ते, वीज, पाणी, आरोग्य, शिक्षण या मूलभूत सुविधांसह इतर उपक्रमांद्वारे त्यांनी गावाला विकासाच्या नव्या उंचीवर नेऊन ठेवलंय. ही सर्व विकास कामे करताना सहकारी ग्रामस्थ यांचे त्यांना मोलाचे सहकार्य लाभत असल्याचे योगेश पाटे सांगतात. ग्रामस्थांना विश्वासात घेऊन त्यांचे जीवनमान उंचावण्यासाठी सतत प्रयत्नशील असलेले योगेश पाटे यांचे कार्य आदर्श असेच आहे. योगेश नामदेव पाटे, आम्हाला तुमचा अभिमान आहे. ज्याच्या नेतृत्वाखाली गावाने घ्यावी भरारी उंच, असा असावा गावचा आदर्श सरपंच. प्रभात पुरस्कृत आदर्श सरपंच पुरस्कार सोहळा presented by Hindustan Feeds, powered by the Cosmos Cooperative Bank Limited, Avishkar Consultancy and Developers आणि शेळके बेवरेज प्रायव्हेट लिमिटेड यांचे Oxycool mineral water. Outdoor partner Revel Creations Private Limited.
जय शिवराय. मी योगेश उर्फ बाबू नामदेव पाटे, ग्रामपंचायत नारायणगाव, राहणार नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. खरं तर गेल्या अनेक वर्षापासून नारायणगाव नारायणगाव परिसरामध्ये काम करत असताना विरोबा मित्र मंडळाच्या माध्यमातून समाजकार्याची सुरुवात झाली. वडील वडिलांचा वारसा, राजकीय वारसा जो मला मिळाला, वडील पंचायत समिती सदस्य होते. त्याचबरोबर खरं तर शिवसेना आणि शिवसेना पक्षाशी निगडीत असलेलं काम आणि शिवसेनेचे फाउंडर मेंबर असल्यापासूनचं समाजकार्याची खरं तर उपजतच ती मला मिळालेली त्यांची वारसा हक्क म्हणू आपण की तो मिळाला. आणि त्या माध्यमातून खरं तर विरोबा परिवार असेल किंवा शिवसेनेच्या वतीने सामाजिक कार्याचं काम सातत्याने चालू झालं. आणि त्यानंतर मात्र दोन वेळा ग्रामपंचायत सदस्य म्हणून काम करायची संधी मिळाली. परंतु ग्रामपंचायत सदस्य होत असताना मी विरोधी पॅनलमध्ये असल्या कारणामुळे संघर्ष हा पाचवीला पुजलेला होता. आणि त्या दोन वर्षाच्या संघर्षानंतर, दोन टर्मच्या संघर्षानंतर दोन हजार सतराला मात्र लोकांनी माझ्यावर विश्वास टाकला आणि लोकनियुक्त सरपंच म्हणून मला मोठ्या मताधिक्याने लोकांनी निवडून आणलं. खरं तर हे निवडून देत असताना ग्रामपंचायतच्या माध्यमातून अनेक सर्वांगीण विकास करायचा प्रयत्न हा सातत्याने या पाच सहा वर्षामध्ये करायचा प्रयत्न हा केला आणि दोन हजार आता तेवीसच्या इलेक्शनमध्ये सुद्धा लोकांनी पुन्हा एकदा विश्वास टाकला आणि संपूर्ण पॅनलला विजयी करून हा लोकांनी आमच्यावर जो विश्वास टाकला त्यासाठी खरं तर जे पाच वर्षाच्या मागच्या काम होतं त्याच्यावर विश्वास टाकून आम्ही ते पूर्णपणे खरं तर सिद्ध आलं की आपण जे काम केलं ते लोकाभिमुख होतं. मग ह्या कामांमध्ये खरं तर अनेक कामं करत असताना मला वाटतं एक चार पाच कामं अशी होती. राजेंद्र सिंह राणांसारखा माणूस जो आपण जलपुरुष म्हणून संपूर्ण भारतभर नाही तर मॅगसेसे पुरस्कार आंतरराष्ट्रीय पातळीवर सुद्धा त्यांना मिळाला आहे, त्यांच्या माध्यमातून आपण नदी स्वच्छतेचं काम सुरुवात करत असताना आपण पाहतोय की आपण ज्या परिसरामध्ये बसलोय ही खरं तर आपली शवदाहिनी आहे आणि गॅस शवदाहिनीच्या माध्यमातून काम करत असताना आशाताईंच्या माध्यमातून आम्हाला त्यावेळेस ही गॅस शवदाहिनी मंजूर झाली, कलेक्टरांच्या माध्यमातून ही मंजूर झाली. आणि गॅस शवदाहिनीचं वैशिष्ट्य सांगत असताना ग्रामपंचायत मला वाटतं महाराष्ट्र नाही, नारायणगाव ग्रामपंचायत हे महाराष्ट्र नाही तर भारतातलं एकमेव ग्रामपंचायत असू शकते
टाक चारा काढ धारा हे बोलणं सोपं आहे, पण जादा व दर्जेदार दुधासाठी हवा असतो दमदार पशु आहार. हिंदुस्तान फीड्स फक्त पशु आहार नाही, लाखो दूध उत्पादकांचा विश्वास आहे. आजच संपर्क साधा नव्वद एकशे दहा बारा सातशे बासष्ट.
की जे संपूर्ण विधी हे फक्त आणि फक्त गॅस शवदाहिनीवरच करते. आणि मला वाटतं याच्यामुळे जी होणारी वृक्षतोड आहे, जो पर्यावरणाचा ऱ्हास आहे, हे थांबवायचं काम ग्रामपंचायतच्या माध्यमातून मला वाटतं कालच आपल्याला राज ठाकरेंनी हा परदेशात गेल्यानंतर इथं आल्यानंतर आपल्याला ते सांगितलं, परंतु त्यांच्या माहिती सुद्धा सांगू इच्छितो की निश्चित स्वरूपात महाराष्ट्रातली सुद्धा एक ग्रामपंचायत असं काम करते की संपूर्ण विधी हे गॅस शवदाहिनीवरच होतात आणि निश्चित स्वरूपात हे आपल्या सगळ्यांसाठी पर्यावरणासाठी जे पूरक आहे. फक्त एवढं करूनच ग्रामपंचायत थांबली नाही तर ज्या लोकांच्या घरी हा विधी झालेला असतो, अंत्यविधी होतोय, त्यांच्या दुःखात सहभागी व्हावं, काही फुल ना फुलाची पाकळी असावी म्हणून खरं तर एकही रुपयाची पावती आपण ग्रामपंचायत नारायणगाव घेत नाही आणि आताही ह्याही टर्मला ती प्रथा आपली आत्ताही चालूच आहे. खरं तर कोरोनाच्या काळामध्ये आपण पाहिले की अनेक पेशंट पुण्यामध्येच एक्सपायर होत होते, परंतु आपल्या ग्रामपंचायतचं एक की लोकांची पण भावना ही होती की आपल्या समोर आपल्या अंत्य याचा विधी व्हावा म्हणून ग्रामपंचायतच्या वतीने पत्र दिलं जात होतं आणि त्याच्यानंतर मात्र बॉडी आपल्याला इथे येऊन ते अंत्यविधी करायला मिळत होता. मग फक्त नारायणगावच नाही, जुन्नर तालुकाच नाही, तर आंबेगाव असेल, खेड असेल, पारनेर तालुका असेल, ह्या सगळ्या ठिकाणचे विधी या ग्रामपंचायतनी आपल्या घरातली लोक या उद्देशाने केली आणि मला वाटतं एक मोठं काम उभं निश्चित स्वरूपात या सगळ्यांच्या आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून राहिलं. त्याचबरोबर आपण येताना पाहिलं असेल की आपली पूर्ववेस आपण पाहिली, ज्याचा जीर्णोद्धार करत असताना आमच्या पहिल्या पिढीने सुद्धा तो जीर्णोद्धार एकोणीसशे ब्याऐंशी साली केला होता. त्यावेळेस छत्रपतींचा पुतळा आपण बसवला होता. मग त्यामध्येच आपण थोडंसं मॉडिफाय करून लोकांना बरोबर घेऊन त्याही वेळेस खरं तर लोकवर्गणीतून तो आपण जीर्णोद्धार केला होता. म्हणजे आमच्या पहिल्या पिढीने, म्हणजे आमचे वडील असतील किंवा त्याबरोबर त्यांचे जे सवंगडी असतील, तसंच यावेळेसही आपण संपूर्ण गावाला बरोबर घेऊन जवळजवळ एक कोटी रुपयाचा खर्चाचा ती जी ग्राम आपली ग्रामपंचायतून गा-, गावात येणारी जी वेश आहे, जी पूर्ववेश म्हणतो, ती आपण उभारली आणि त्याच्या उद्घाटनाला छत्रपती संभाजी महाराज आले होते. आणि छत्रपती संभाजी महाराजांनी ती वेश पाहून आम्हाला सांगितलं की जेव्हा केव्हा रायगडाच्या पायथ्यावर ही वेश उभी करायची असेल तर ती वेश उभी करण्याचा मान हा फक्त ग्रामपंचायत नारायणगावला असेल. आणि मला वाटतं हे त्या गोष्टीचं मोठं यश आहे. ते वेश केल्यामुळे खरं तर पर्यटनालाही संधी मिळते. तालुका पर्यटन म्हणून आपण काम करत असताना की आमचा पर्यटन तालुका जुन्नर तालुका जेव्हा आपण म्हणतोय की आता आमचा घोषित झालाय, पण नुसता पर्यटन तालुका घोषित न करता त्यासाठी या बारीक बारीक अशा गोष्टींची जेव्हा खरोखरची मुहूर्तमेढ होईल त्यावेळी जुन्नर तालुका निश्चित स्वरूपात पर्यटन तालुका झालेला असेल आणि तालुक्याचा येणारा ओघ लोकांचा हा निश्चित स्वरूपात आपल्याकडं वाढलेला असेल. मग हे करत असताना पर्यटनाच्या दृष्टीने मग आपण पाहिलं असेल की हायवे घ्या तुम्ही, ओझर रोड घ्या, जुन्नर रोड घ्या, खोडद रोड घ्या किंवा आतले काही रस्ते घ्या, ते प्रत्येक ठिकाणी गेल्या पाच वर्षामध्ये जवळजवळ बारा ते पंधरा हजारापेक्षा झाडं जास्त झाडं लावायचा प्रयत्न केला आणि ती झाडं जगवायचा सुद्धा प्रयत्न झालाय. आणि ती निश्चित स्वरूपात तुम्हाला आपल्या ह्या कॅमेऱ्याच्या माध्यमातून बघता येतील की आजही हे सगळ्या रस्त्यांना दुतर्फा झाडं चांगली वाढलेली दिसतील. खरं तर नागरिकांनी सहकार्य केलं या माध्यमातून सुद्धा ती झाडं आज आपल्याला पाहायला मिळतील. अशाच पद्धतीचा एक उपक्रम शेतकऱ्यांना आपण पहिल्या काही वर्षांमध्ये झाडं दिली होती की जी फळझाडं आहेत आज ह्या वर्षी गेल्या दोन तीन वर्षापासून शेतकरी घरी आणून देतोय, ही फळं तुम्ही दिलेल्या झाडांची आहेत, ही तुम्ही खा. आनंद वाटतो या सगळ्या गोष्टी होत असताना की आपण जे झाड लावले त्याचं फळ आपल्याला लगेचच्या लगेच चाखायला मिळते. निश्चित स्वरूपात या गोष्टीचा आनंद होत असतो. आणि हे सगळं होत असताना खरं तर शाळेचा विकास, शाळेचा आपल्या जिल्हा परिषद शाळांचा विकास, कारण सर्वसामान्य नागरिक, सर्वसामान्य लोकांची जी मुलं आहेत ती आपल्या जिल्हा परिषदच्या शाळांमध्ये येत असतात. मग त्या ठिकाणी सततचं चांगलं कसं सगळ्या गोष्टी उपलब्ध करून देता येतील यासाठीचा प्रयत्न ग्रामपंचायतच्या वतीने मागच्या पंचवार्षिकला केलाय. मग त्यामध्ये शाळांचं ई लर्निंग सारखी सुविधा असेल किंवा शाळांचं सगळ्या सांस्कृतिक महोत्सव असेल, शाळांच्या स्पर्धा असतील, या अशा एक नाही अनेक गोष्टी त्यांच्या माध्यमातून करत असताना फक्त अभ्यास एका अभ्यास हेच न करता तर त्यांना शारीरिक शिक्षणाची सुद्धा आवड निर्माण व्हावी यासाठीचा सुद्धा आपण काही स्पर्धा त्यांच्या माध्यमातून आयोजित करतो दरवर्षी आणि त्यालाही चांगला खर्च प्रतिसाद मिळत असतो.
उत्तम शिक्षणासाठी उत्तम कर्ज योजना.
कॉस्मो एज्युकेशन लोन स्कीम, अत्यंत किफायतशीर व्याजदर.
विद्यार्थिनींकरिता आठ पूर्णांक पंचवीस टक्के, विद्यार्थ्यांकरिता आठ पूर्णांक पासष्ट टक्के अटी लागू.
कॉस्मो एज्युकेशन लोन, उज्ज्वल भविष्याचा सुयोग्य मार्ग.
कॉस्मॉस कोऑपरेटिव्ह बँक, जीवन करा समृद्ध.
मग हे करत असताना आपण पाहतोय की शहरं, गावं, आता गाव आमचं गाव म्हणता येणार नाही, पन्नास हजार पेक्षा जास्त लोकसंख्या आहे, परंतु या सगळ्या लोकसंख्येचं पाणी हे पूर्णपणे ड्रेनेजमधून जाते आणि आमचं हे सगळं पाणी आम्ही आमच्या पुलाच्या पुढं सगळं एकत्र केलंय. आमच्या एका नदीत या ठिकाणी न दिसता आपल्याला ते निश्चित स्वरूपात पुढं सोडलेलं दिसल. त्याचबरोबर हे करत असताना आपण पाहतोय की कॉन्क्रिटीकरण आपण सगळीकडे करतोय, परंतु सातत्याने ग्रामपंचायतच्या माध्यमातून तुम्ही आता आमच्या गल्लीबोळांमध्ये जाऊन पहा, प्रत्येक ठिकाणी आपण पेवर बसवायचं काम केलं. पेवरच्या माध्यमातून काय होतंय की पाणी स्वच्छता तर राहतीच, चिखल तर होत नाही, परंतु पाणी जिरवण्याचं काम सुद्धा निश्चित स्वरूपात पेवरच्या माध्यमातून होतंय आणि त्याचा सुद्धा एक चांगला परिणाम आम्हाला गेल्या दोन तीन वर्षात खरं तर पा पाऊस कमी असताना सुद्धा असं कधी जाणवलं नाही की आमच्या विहिरींचं पाणी किंवा आमच्या आडाचं पाणी किंवा आमच्या बोरचं पाणी हे कमी झाले. मागच्या पंचवार्षिकला खरं तर आमची एकोणीसशे सत्त्याण्णव साली पहिली पाईपलाईन जी पाण्याची होती ती झाली होती. आता मागच्या पंचवार्षिकला जलजीवनच्या माध्यमातून जवळजवळ चोवीस कोटी रुपयाची अंदाजित खर्चाची ही पाईपलाईन आपली पूर्ण आली आणि ती आता कार्यान्वित होते. खरं तर हे करत असताना आपण गॅस सुद्धा पाईपलाईननीच द्यायचा हा मानस होता, परंतु काही राजकीय विरोधानंतर तो प्रकल्प थांबवला गेलाय, परंतु तो सुद्धा लवकरच कार्यान्वित करून आपल्या सर्वसामान्य महिलांना तो गॅस घरात कसा देता येईल यासाठीचा प्रयत्न ग्रामपंचायतच्या माध्यमातून आहे. खरं तर त्याचं काही औपचारिकता राहिलेली आहे, सगळे पाईपलाईन टाकून झालेले आहेत, फक्त ते जोडायचं एवढाच तो प्रोजेक्ट अपूर्ण आहे, तर त्याचाही आपण पाठपुरावा निश्चित स्वरूपात करतोय. असे एक ना अनेक खरं तर गोष्टी करत असताना आपण जे सांडपाणी सोडलंय संपूर्ण आपल्या नदीपात्रात त्यासाठीचा प्रकल्प सुद्धा आपल्याला इथं दिसल. ई एम द्रावण कैलासवासी आमचे मित्र अनिल दादा भाऊ खैरे जे सातत्याने आमच्या खांद्याला खांदा लावून काम करत होते, ते त्यांच्या स्मरणार्थ हा ई एम द्रावण प्रकल्प आहे. जो ई एम द्रावण एक हजार लिटर रोजचं द्रावण आपण नदीपात्रात सोडतोय, जे गुड बॅक्टेरिया आहे ते त्या याच्यातलं घाण साफ करायचं काम करतात आणि ही जापनीज टेक्निक आहे. खरं तर या माध्यमातून जपानवाल्यांनी त्यांचे समुद्र असतील किंवा जे हिरोसामा हिरोशिमा आणि नागासाकीवर जे बॉम्ब टाकले, अणुबॉम्ब, ती जीव ती तिथली जमीन सुद्धा पूर्ववत करायचं काम ह्या ई एम द्रावणाच्या माध्यमातून केलंय. मग त्या माध्यमातून मंगेश भास्कर सर असतील, आमचा सुजित असेल, वगैरे सर असतील, यांच्या माध्यमातून हा प्रोजेक्ट सुद्धा आपण रोज एक हजार लिटर द्रावण हे नदीपात्रात देतो. आणि खरं तर या द्रावणासाठी फक्त गुळ हा एवढाच एक खर्च आहे. आपण जसं विरजन करतो तयार, तसं हे एकदा द्रावण तयार केलं की ते विरजन सातत्याने पुढं पुढे पुढच्या ह्याच्यात टाकलं की ते आपल्याला मिळत राहतं. आणि मला वाटतं ते यासाठी खरं तर लोक आमची दशक्रियेला मंदिरांना निधी नाही देत. आता मंदिरांना तर पावती आपण सगळी मंदिरं चांगलीच आहे. आमच्या ई एम द्रावणासाठी सुद्धा हा प्रकल्पातून लोक आम्हाला निधी देतात आणि तो गुळाचा खर्च आमचा हा वर्षावर भागला जातोय की लोकसहभागातून काय होऊ शकतं. निश्चित स्वरूपात एक चांगलं उदाहरण आपल्याला ह्या ई एम द्रावणाकडं, ह्या ई एम द्रावणाचा प्रकल्प बघण्यासाठी आपल्या जो महासंगणक ज्यांनी बनवला विजय भटकर सर, हे स्वतः दिल्लीहून हा प्रोजेक्ट बघायला इथं आले होते आणि ते म्हटले की हा प्रोजेक्ट भारत सरकारला मी निश्चित स्वरूपात त्यांच्याकडं पाठवणार आहे की हा प्रोजेक्ट आपण सगळ्या ठिकाणी संपूर्ण ग्रामपंचायती, कारण खर्च कमी, मेंटेनन्स कमी आणि सहजपणे तो कुणीही कार्यान्वित करू शकतो, असा हा प्रोजेक्ट आपल्या ह्या सगळ्यांच्या माध्यमातून खरं तर होतोय. आणि अशा पद्धतीची अनेक कामं ग्रामपंचायतच्या माध्यमातून, मग रस्ते, वीज, पाणी हे कामच आहे, ही मूलभूत सुविधाच आहे. परंतु ह्या मूलभूत सुविधांशिवाय बाकीच्या ठिकाणी आरोग्याच्या दृष्टीने खरं तर ग्रामपंचायतच्या माध्यमातून कोरोनाच्या काळामध्ये आम्ही काम करत असताना खरं तर आर्सेनलचं जे आपलं ते होमिओपॅथीची औषधं होती, प्रत्येक कुटुंबाला आपण दोन दोन डोस मला वाटतं दिले होते आणि जुलैपर्यंत आपल्याकडे कोरोना आला नव्हता. त्याच्यानंतर सगळीकडेच तो आला. परंतु ग्रामपंचायतच्या माध्यमातून खरं तर स्वर्गीय अनिल दादाभाऊ खैरेंच्याच याच्यासाठी आपण सातत्याने आरोग्य शिबिराचं उद्घाटन, आरोग्य शिबिराचं नियोजन आपण करत असतो. गेल्याही वर्षी जवळजवळ अडीच हजार रुग्ण गेल्या शिबिरामध्ये त्यांनी सहभाग नोंदवला आणि जवळजवळ दोनशे आठ पेक्षा जास्त सॉरी दोनशे एकोणचाळीस पेक्षा जास्त सर्जरी या मोफत करण्यात आपल्याला यश आलं. याही वर्षी आता शिबिर झाले, दोन हजाराच्या आसपास रुग्ण आले आणि त्यातूनही अनेक शिबिरं, अनेक रुग्ण त्याचा निश्चित स्वरूपात लाभ घेतील हे आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून सांगू इच्छितो. अशी खूप सारी कामं व सर्वसामान्य नागरिकांच्या अडी अडचणीला उभं राहायचं ग्रामपंचायतच्या माध्यमातून, राजे शिवछत्रपती प्रतिष्ठानच्या माध्यमातून सातत्याने काम केलं आणि मला वाटतं हे आत्ताचं यश आहे. आता सीओ साहेब आपल्याकडे येऊन गेले होते, त्यांनी वरती कचऱ्या प्रोजेक्टला आपल्याला जे प्लॅस्टिक विलिनीकरण विलगीकरण जो प्रोजेक्ट आहे तो आपल्याला देऊ केलाय आणि आत्ता तो प्रोजेक्ट आपल्याकडे काही दिवसात कार्यान्वित होईल. त्याचबरोबर आपण कचऱ्याच्या माध्यमातून खरं तर वीज निर्मिती हा एक प्रकल्प आपण केंद्राकडे आपली फाईल गेलेली आहे आणि त्या माध्यमातून सुद्धा आपण तो एक वेगळ्या प्रकारचा प्रकल्प करण्याचा प्रयत्न सातत्याने करतोय. त्याचबरोबर यावेळेस या वर्षी वन विभागाकडून आपण वरती फॉरेस्टची जाई जमीन घेतली आणि त्या ठिकाणी सुद्धा दोन हजार झाडांचं, ती फळझाडं असतील किंवा ॲव्हेन्यू ट्री असतील, यांच्या माध्यमातून आपण ते एक नवीन प्रोजेक्ट तिथं करतोय. खरं तर असे लोकाभिमुख सतत सातत्याने प्रयोग करणं आणि ते राबवणं आणि ते यशस्वी करणं हे खरं तर यश आहे. ग्रामपंचायतच्या माध्यमातून आपण पाहू शकता की आता आपण गावात फिरलं तर नक्की लक्षात येईल की आपली झाडं किती मोठी झालेली आहेत, झाडं कोणत्या पद्धतीची आहेत आणि त्याचबरोबर आपले पेवर असतील किंवा रस्ते असतील, वीज असेल किंवा नागरिकांची सुद्धा ज्या काही समस्या असतील त्या सगळ्यांचंच काम करण्याचा प्रयत्न, ते सोडवण्याचं काम करायचं हे आमचं काम आहे आणि त्या उद्दिष्टाने आजपर्यंत कार्यरत आहे. बाकी लोकांनी जो विश्वास टाकलाय त्याला सदैव पात्र राहून सातत्याने समाजसेवेचं व जो वसा वारसा जो वडिलांकडून मिळालाय तो सातत्याने राहील, हीच आपल्या सगळ्यांच्या वतीने ग्वाही देतो. थांबतो. जय शिवराय.